रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर शिवतीर्थ येथे एक दिवा शिवरायांच्या चरणी भव्य दिव्य दीपोत्सवाचं आयोजन. जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथे रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता प्रथमच शिवरायांच्या चरणी दीप अर्पण करण्याचा ऐतिहासिक सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
या सोहळ्यासाठी शिवप्रेमी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा दीपोत्सव आपल्या भक्तिभावाने उजळावा असं आवाहन शिवभक्त शंकर नाळे यांच्याकडून करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.